नमस्कार मंडळी, rajshri marathi showbuzमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. अ, आपण पाहतोय ashok mama या मालिकेचे प्रोमो आपण बघतोय सोशल मीडियावर आणि मालिकाही तुम्हा सगळ्यांना खूप आवडते. आणि माझ्यासोबत आता अ, ashok mama आहेत. खरं तर इथे सेटवर आल्यावर ना एक पॉझिटिव्हिटी आहे, कारण का लहान मुलं आहेत आणि सोबतच अशोक सर आहेत. खूप स्वागत सर राजश्री मराठीमध्ये. कसे आहात? आणि मालिकेला खूप छान प्रतिसाद मिळतोय, लोकांना आवडते ती गिव्ह अँड टेक तुमची आणि मुलांमधली, काय सांगा?
एक वेगळाच प्रकार आहे हा. म्हणजे नेहमीची सारखी ही नाही आहे सिरियल, एक वेगळीच कथा आहे. याला एक निश्चित लाईन आहे, म्हणजे एक स्टोरी लाईन म्हणतो ना, अशी लाईन आहे. आणि ते एक निश्चित नुसतं विनोद क नाही आहे, एक कॅरेक्टरायझेशन याच्यातलं आहे. कॅरेक्टर्स आहेत अशी की जे वेगळेपण बाकीच्या सगळ्या सिरियलपेक्षा थोडंसं वेगळेपण वाटेल अशी निश्चित कॅरेक्टर्स आहेत. तेव्हा काय करायला नेहमीच मजा येते. कारण काय असतं, नेहमी तो कॉमेडी तर करत आलो, आज जरा एक वेगळा जरा ट्राय करून बघूया म्हणून आम्ही हा हा प्रयत्न करतो आहोत. आणि मला वाटतं तो चांगल्या रीतीने सादर होतोय, गेला जातो होतोच असं मला वाटतं. आणि अर्थात सेटवरचं तर मी काय सांगावं, आमच्या सेटवर तर किंबहुना माझ्या सेटवर तर नेहमीच वातावरण नेहमी हसत खेळतच असतं. मला त्याशिवाय कामच नाही करता येत, म्हणजे चेष्टा मस्करी केल्याशिवाय मला कामच करता येत नाही. त्यामुळे काय होतं, नेहमी हसत खेळतच असतात आणि त्याच्यातून जे निघतं ना ते खरं म्हणजे खरं काम निघतं. म्हणजे लोक उत्साहाने करतात, एक उत्साह वाढला जातो लोकांचा आणि सगळ्या कॅरेक्टर्सचा, आणि चांगलं त्यांच्याकडून काहीतरी दिलं जातं.
आणि मी जेव्हा सेटवर आले ना तेव्हा छोट्या मुलांचा सीन सुरू होता तिघांचाही, आणि ते इतके भारी सीन देतात ना, म्हणजे असं वाटतं की नाही खरोखर एकमेकांशी बोलतायत. आणि कट म्हटलं की त्यांचं वेगळं मस्ती सुरू आहे. त्यांच्याशी एक बॉन्डिंग कसं आहे, कारण का अ, तुम्हाला घाबरतात का ते सेटवर?
फार फारच कोण त्या काय हां घाबरत नाही, मला घाबरत असतील तर म्हणजे आदरपूर्वक.
तुम्हाला ते घाबरतात? आदर.
त्यांची माझी चांगली दोस्ती आणि दोघंही ब मस्त मस्त पोरं आहेत अगदी.
हम्म, आणि ती तर म्हणजे खूप अ, दादागिरी डॉन वाटते मला.
तो तो पण तो पण तसा. त्यामुळे काय म्हणजे ती इतकी लाईव्ह असतात सेटवर ना, कधी कुठे आळस नाही करणार, लगेच बोलवलं की येणार, लगेच करणार, आपलं सगळं बरोबर पाठ करून सगळं बोलणार, पाहिजे ते एक्सप्लेन हे असं कर म्हटलं की त्याप्रमाणे करणार. सगळ्यात महत्त्वाचं ते असतं, तर ते सगळं करतात. त्यामुळे काय होतं आहे, एक सगळ्यांनाच एक म्हणजे उत्साह राहतो त्यामुळे. आणि मुलं असल्यामुळे, ती मुलं असल्यामुळे वातावरण एक छान राहतं. त्यामुळे
आणि तुमचं ते गाणंच होतं नाकावरच्या रागाला औषध काय, आणि ते मुलांसाठी होतं. त्या गाण्यातली केमिस्ट्री ही तशी सगळ्यांना खूप आवडली, आजही ते गाणं ऐकलं जातं. तसं तुमचं मुलांचीही खूप क- पटकन बॉन्डिंग होतं.
माझे नेहमीच होतं, कारण मी लहान मुलांना मी जेव्हा असेल मी त्या त्या मा त्यांचं जे वय असेल त्या वयात मी जातो.
ते कसा होता पहिला दिवस?
<laughs> लहान असेल तर मी किंबहुना मी त्यांच्याशी बोबडं पण बोलतो. <laughs>
इथला अ, पहिला दिवस कसा होता सेटवरचा, जेव्हा कळलं की ही लहान मुलं असणार आहेत आपल्यासोबत?
नाही, म्हणजे मग पहिल्यांदा तर काही कल्पना नव्हती, कारण काय असतं नवीनच होती ना सगळे, त्यामुळे माहीत नव्हतं की कशी असतील, म्हणजे त्यांना कितपत एक्सपिरियन्स आहे किंवा काय करतील. पण जेव्हा ती बोलायला लागली तेव्हा म्हटलं नाही हे काहीतरी आहे, म्हणजे यांना हां काहीतरी आहे, येतं आहे यांच्याकडे चांगलं आहे. आणि त्यामुळे म्हणजे सीन ते चांगल्या रीतीने करतात. पण परत काय अशी कुठे नखरे नाहीत, कसले लाट नाहीत, काही नाही काही नाही, सिरियसली सिन्सिअरली करतात, सिन्सिअरली पाठ करून नो रिटेक जास्ती काही नाही, फर्स्ट क्लास, छानच.
मामा, मालिका म्हटल्यावर ना आपल्याला खूप वेळ द्यावा लागतो मालिकेसाठी आणि अ, म्हणजे चौदा चौदा तासही कधी कधी होऊन जातात. पण तुम्ही कधी ठरवलं की ashok mama ही मालिका आहे आणि ह्या आत्ता मी टेलिव्हिजनवर परत एकदा येतोय, तेव्हा तुम्ही कधी म्हणाले?
खरं आहे, खरं आहे तुझं म्हणणं आहे, मी करणार नव्हतो खरं म्हणजे, कारण हे ना मला हे जे म्हणजे मालिका म्हणजे जे डेली नावाची जी गोष्ट आहे ना ती मला तेवढीशी पचत नाही. ते काय होतं ते माझ्या मते असं होतं की धोबी काम होतं नुसतं, त्यात आतमध्ये घुसून करता येत नाही, काय काय त्याचे ट्रायआउट करता येत नाही, काहीतरी वेगळं करून बघूया, हे असं करूया का तसं करू नाही. इकडे फक्त असं होतं की सटा सटासट त्यांना एपिसोड पाहिजे असतात रेडी, त्यामुळे ते घाईघाई जे करतात म्हणजे नुसतं पाठ बोलणे, पाठ न चुकता बोललं की कट आणि ओके, यांनी न अशी अशी बनत नसते कधी. कुठलीही एक एक वाक्य जरी बोलायचं असलं किंवा एक मूव तुम्हाला जर घ्यायची असेल, एक साधारण लुकसुद्धा घ्यायचं असेल तर त्यावर विचार करायला लागते, हे काय करायला पाहिजे, हे कशा याच्या बॅकग्राऊंड काय, ही काय द्यायला पाहिजे आणि कितपत द्यायला पाहिजे, असा प्रत्येक विचार करावा लागतो. विचार न करता सुद्धा होऊ शकतं ते, नाही असं नाही, तसे सिरियल्स होतात, पण पण मी त्याच्यावर बिलीव्ह करत नाही, म्हणून मी शक्यतो मी ना डेलीच्या मागे जात नव्हतो कधी. पण आता त्यांनी एक सगळ्यांनी म्हटलं मग क करा करा म्हणून बघूया, करून बघूया म्हटलं.
घरातून जास्त फोर्स आला असेल निवेदिताईंचा, कारण का त्याच निर्मात्या आहेत त्या मालिकेच्या.
तिनेच जास्ती फोर्स केलं म्हणून म्हटलं चला आता बघूया करून नंतर बाद म्हणून मी सगळं सगळं थांबवलं, नाटक पण थांबवलं, सिनेमा पण मी थांबवलं. तर म्हटलं पहिल्यांदा हे आहे ते करूया, मग बघू.
येस, पण ताईंची मालिकाही सुरू आहे आणि आता अ, संगीत मान अपमान हा सिनेमासुद्धा येतोय, फर्स्ट क्लास दाभाडे येतोय, अनेक सिनेमे येतात, सो ते एक आम्हाला बघायला मिळणारच आहे. पण आता ही मालिका तर सुरू आहे, पण व्हॅक्यूम क्लीनर नाटकही अ, तुम्ही त्याचेही
मी बंद ठेवलं आहे सध्या ते, म्हणजे आता हे होऊन जाऊ दे मग बघूया, कारण एकाच वेळेस दोन करण्याचा अर्थ नाही आहे. कारण इकडे काय मग म्हणजे एपिसोड्स द्यायला पाहिजेत म्हणून मला फास्ट काम करावं लागतं, रविवारी पण काम करावं लागतं, शनिवार रविवार पण करावं लागतं. तर शनिवार रविवार म्हणजे कुठल्या दिवशी नाटक करणार मग? बरं लवकर जाऊन रात्री नाटक करणं परवडत नाही, म्हणजे परवडत नाही शारीरिकदृष्ट्या परवडत नाही.
जमत
तेव्हा म्हटलं नाही ते थांबवलं, आता बघू मग नंतर.
आणि शनिवार रविवार म्हणजे नाटकासाठी लोक येणार ते वार आहेत, अ, मुख्य वार आहेत असं म्हटलं जातं.
हां, त्यामुळे म्हटलं थांबूया आता, काय थोडा दिवस थांबूया, आता बघूया हे हे संपल्यानंतर मग नाटक सुरू करेन किंवा तेच करेन किंवा दुसरं करेन.
आणि मी व्हॅक्यूम क्लीनर पाहिलं आणि आम्हाला माझ्या खरंच आवडीचं नाटक आहे आणि ही मालिकाही आवडीची आहे. Thank you मामा आमच्याशी बोलल्याबद्दल. Thank you so much.
Thank you, thank you very much.